VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
विटा शहरात झाली या बोर्डाची जोरदार चर्चा. नमस्कार, विटा एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शाखा उद्घाटन प्रसंगी फुलेनगर येथे शाखा उद्घाटन पार पडले. असंख्य तरुणांच्या उपस्थितीमध्ये शाखा उद्घाटन झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शाखा विटा शहरामधील ही पहिलीच शाखा आहे. ती शाखा फुलेनगर येथे स्थापन झाली. विटा शहर प्रमुख नितीन नाना कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा स्थापन करण्यात आली. शाखा प्रमुख मयूर सुनील कांबळे, शाखा उपप्रमुख रणजित सुनील कांबळे, रोहन अधिक सातपुते अशा अनेक शिवसैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश देखील केला. याप्रसंगी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते, खानापूर तालुका प्रमुख राजभैया लोखंडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख वीरूबापू फाळके, विटा शहर प्रमुख नितीन नाना कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये शाखा उद्घाटन कार्यक्रम पार पडला. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita. तर पाहूया सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते काय म्हणतात ते.
तर त्या वार्डातल्या, त्या विभागातल्या प्रत्येक गोरगरिबाचं काम हे शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून सुटलं पाहिजे. मग ते नगरपालिकेतलं काम असो, MSCBतलं काम असो, पोलीस स्टेशनमधलं काम असो, जे सामाजिक काम कुठलंही असलं तर ते शाखेच्या माध्यमातून सुटलं पाहिजे, ही त्या पाठीमागची संकल्पना होती. योगायोगानं पक्षाचं विभाजन झालं आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं पूर्वी जशी मोकळी होती तशी इथं परत एकदा पोकळी निर्माण झाली. आणि या पोकळीमध्ये खरं तर ND असेल, राज असेल, अमित असेल, ही सगळी मंडळी माझी पहिल्यापासूनची मित्रमंडळी आणि सहकारी मंडळी आहेत. यांनी शिवसेनेत यावं असं मी कधीच आग्रह धरला नाही, कारण मी राजकारण आणि मैत्री त्या दोन्ही गोष्टी मी नेहमी वेगळ्या ठेवत आलो. परंतु ज्या ज्या वेळेला ND असेल, अमित असेल किंवा इथला कुठलाही प्रत्येक माझा मित्र असेल, त्याच्यावर अडीअडचणीची वेळ आली, त्या त्या वेळेला मी मित्र म्हणून रात्री अर्ध्या रात्री सुद्धा मी धावून गेलो. मैत्री जपण्याचं काम मी केलं. माझ्या अडीअडचणीच्या काळामध्ये ही सगळी मला धावून आली आणि हे नातं जपण्याचं काम आम्ही सातत्यानं केलं. परंतु खऱ्या अर्थानं आज त्याला यश आलं असं म्हणावं लागेल, कारण हा योग असावा लागतो. NDनं.